Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% पर्यंत आणि औषधींवर 20% पर्यंत सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655. प्राथमिक आरोग्य केंद्र निमगाव जाळी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तय्यब बाबूभाई तांबोळी आणि उपकेंद्रातील समुदाय अधिकारी डॉक्टर शहनाज शेख यांच्या सतर्कतेमुळे संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या तोतया डॉक्टरवर महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय अधिनियम 1961 नुसार कलम 33 आणि 36 तरतुदीनुसार कारवाई केली गेली आहे. तर या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तय्यब तांबोळी यांनी फिर्याद दाखल केली आहे. आश्वी बुद्रुक येथील संगमनेर शेतकी गट ऑफिसमध्ये नाव नसलेल्या व्हायलमधून एक व्यक्ती इंजेक्शन देत असून तिथं मोठी गर्दी झाली आहे अशी माहिती मिळाली. त्यानंतर आश्वी बुद्रुक येथील उपकेंद्रातील समुदाय अधिकारी डॉक्टर शहनाज शेख यांना या घटनेची माहिती घेण्यासाठी घटनास्थळी पाठवलं. उपलब्ध माहितीनुसार आश्वी बुद्रुक येथील संगमनेर शेतकी विभाग गट ऑफिसच्या पाठीमागील रूममध्ये इम्रान अब्दुल खान राहणार 82 मनसेपुरा मार्ग, रोसियाका, तहसील कामा रोसियाका, मुसेपूर, भरतपूर, राजस्थान हा डॉक्टरकीची कोणतीही पदवी तसेच व्यवसाय परवाना नसताना गेली काही रविवारपासून गुडघेदुखी, पाठदुखी, सांधेवात, मणक्यातील गॅप, पॅरालिसिस, मानेपासून ते तळापर्यंतचं नस चॉकअप होणं आदी आजारावर गोळ्या औषधं न खाता आयुर्वेदिक इंजेक्शननं उपचार करत होता. तर तोतया डॉक्टर हा नाव नसलेल्या वायलमधून इंजेक्शन देत होता. घटनास्थळी 18 नावं नसलेल्या वायल, 3 mlच्या प्रत्येकी 28 सिरिंज तसेच डॉक्टर हुसेन नाव असलेले व्हिजिटिंग कार्ड सापडलंय. येथील कर्मचारी भरत मधुकर वरपे राहणार कनोली याच्या साह्यानं तोतया डॉक्टर वैद्यकीय व्यवसाय चालवत होता हे उघड झालंय. तर या तोतया डॉक्टरकडे कोल्हार तसेच संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक, औरंगपूर, लोहारे कासारे, ओझर, मनोली आदी गावातील अनेक रुग्ण येत असतात. प्रत्येक रुग्णाकडून 1100 रुपये प्रमाणे इंजेक्शन तसेच मालिशसाठी तेल हा तोतया डॉक्टर द्यायचा. तर 16 मार्चला तोतया डॉक्टरनं जवळपास 18 रुग्णांवर उपचार केल्याचं समजतंय. या प्रकरणी इम्रान अब्दुल खान राहणार भरतपूर, राजस्थान तसेच त्याला मदत करणारा भरत मधुकर वरपे राहणार कनोली यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. वैद्यकीय क्षेत्रातील कुठलीही पदवी नसलेला व्यक्ती संगमनेर शेतकी विभाग गट ऑफिसमध्ये वैद्यकीय व्यवसाय कसा करू शकतो असा प्रश्न यामुळे उपस्थित झालाय. यामागे किती कर्मचारी वर्गाचा हात आहे किंवा बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीच्या मागे काही राजकीय वरदहस्त आहे का असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.